नमस्कार. भूमी आणि आकाशला सर्व गोष्टी समजलेल्या असतात, त्यामुळे भूमी आणि आकाश खूपच चिडलेले असतात. भूमी आणि आकाश खूप खुश असतात. त्याच वेळेला लगेच भूमी आकाशला म्हणते, आकाश चल, आपल्याला अमोलीच्या इथे गेलंच पाहिजे. जोपर्यंत आपली मुलगी क्षितिजा आपण आपल्याजवळ घेत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र रागिणीच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते आणि रागिणी खूपच चिडचिड करत असते. रागिणी म्हणत असते, एवढी सगळी पराक्रम केली, एवढी सगळी कारस्थानं केली, तरीसुद्धा जे व्हायचं होतं तेच झालं. आता मात्र मला शांत राहून चालणार नाही. आता एकेकाला त्याची लायकी दाखवावीच लागेल, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आता तर प्रत्येकाला त्याची लायकी दाखवूनच मी सगळं काही नीट करेल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि ती खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की खूपच मोठ्याने रागिणी चिडचिड करत असताना तिथे पौर्णिमा आलेली असते आणि पौर्णिमा मोठ्याने बोलते, चिडचिड करून काय उपयोग आहे? मुळात चिडचिड करायची गरजच नाही. खरं सांगायचं तर आता चिडचिड करून काहीच होणार नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा त्या भूमीच्या आयुष्यात जो आनंद यायचा होता तो शेवटी आलाच. तेव्हा मात्र रागिणी बोलते, तू काही माझ्या जखमेवरती मीठ चोळायला आलेस का, की हे सर्व मुद्दामून करतेस? मुळात मला तुझी ही गोष्ट पटतच नाही. त्यावेळेला लगेच पौर्णिमा रागिणीला बोलते, आता ही गोष्ट बंद करा आणि आता पुढे काय करायचं ते बघा. तेव्हा रागिणी बोलते, काहीच करू शकत नाही, आता आपल्या हातातच काही नाही, आता तर आपल्याला गप्पच बसावं लागणार. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की खूपच मोठ्याने अमोली बोलत असते, भूमी उगाच काही भाकडकथा रचून मला सांगू नकोस, कारण तुझ्या कोणत्याच गोष्टीवरती मी विश्वास ठेवणार नाही. तू कितीही काही सांगण्याचा प्रयत्न केलास तरीसुद्धा मी तुझ्या या गोष्टींवरती विश्वासच ठेवू शकत नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि ती खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला भूमी मोठ्याने बोलते, अमोली मी तुझ्याजवळ शांतपणे माझ्या मुलीला मागतीये, तू मला दे. पण तू जर का असं केलं नाहीस ना तर एक गोष्ट मात्र लक्षात ठेव अमोली, मला तुझ्याशी खूपच उद्धटपणे वागावं लागेल आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा मात्र अमोली मोठ्याने बोलते, काय करणार आहेस? एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या वाटेला जायचं नाही. तेव्हा आकाश बोलतो, अमोली आजपर्यंत आम्ही तुझ्या कधीच वाटेला गेलो नाही, पण तुझ्यात माणुसकी अजिबात नाही. अमोली तुझ्याशी समजून घेण्याचा प्रयत्न करतोय आम्ही, पण तू मात्र नेहमीच आमचा तिरस्कार करतेस, तू मात्र नेहमीच त्या पद्धतीने बोलतेस. खरं सांगायचं तर मला तुझ्या या गोष्टीचा खूप राग आलाय.
त्यावेळेला मात्र अमोली खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला पारितोष अमोलीला बोलतो, अमोली, जर का क्षितिजा त्यांची मुलगी आहे तर आपण भूमीला तिच्या मुलीपासून लांब करू शकत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची अमोली, तू लवकरात लवकर क्षितिजाला भूमीच्या हातात दे. तेव्हा मात्र अमोली बोलते, पारितोष, मी असं काही करणार नाही. तू मला काही सांगितलंस तरीसुद्धा माझा तुझ्यावरती विश्वासच नाही आणि मला तुझ्याशी या गोष्टीबाबतीत बोलायचंच नाही. आता लवकरात लवकर या सगळ्या गोष्टी नीट कर. पारितोष, या भूमीला इथून जायला सांग. तेव्हा मात्र भूमी बोलते, तू असं ऐकणार नाहीस तर तुला जे ऐकायचं आहे ते तू कर, पण लवकरात लवकर तुझ्या म्हणण्यासारखं होणारच नाही. पण काही केल्या अमोली ऐकायला तयार नसते. तेव्हा मात्र भूमीला खूपच राग येतो आणि भूमी अमोलीच्या सणसणीत जाळ काढते. तेव्हा मात्र अमोली चांगलीच भूमीकडे बघत बसते. त्यावेळेला भूमी क्षितिजाला स्वतःजवळ घेते आणि म्हणते, अमोली, आजपर्यंत तू मला क्षितिजापासून कायम लांब ठेवलंस. आजपर्यंत तुला जे पाहिजे होतं ते तू केलंस, पण एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा क्षितिजा माझी मुलगी आहे, पण तुझ्यासारखं मला वागता येणार नाही आणि मला तर आता तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. लवकरात लवकर या गोष्टीचा विचार कर. अमोली, आजपासून तू माझ्या मनातूनच उतरलीस आणि मला तर तुझ्याशी आता बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र अबोली खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. तेव्हा अमोली मोठ्याने बोलते, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करावासा वाटत नाही. पण खरं सांगायचं तर यापुढे मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. पारितोषला अमोली बोलते, काहीही कर पण मला माझ्या बाळाला मिळवून दे, मला माझं बाळ पाहिजे. तेव्हा लगेच पारितोष बोलतो, सॉरी, पण काही झालं तरीसुद्धा मी तुझ्या बाळाला आता तुझ्याजवळ नाही देऊ शकत, कारण त्याची खरी आई आपल्याला समजलेली आहे. आणि मी तुला सांगितलेलं अमोली, तू त्या बाळाला जास्त जीव लावू नकोस, तू स्वतःला सावरून ठेव, पण तू मात्र उगाचच अतिपणा केलास. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, पारितोष एक मिनिट, भूमी काही अमोलीसारखं वागणार नाही. खरं सांगायचं तर अमोलीसारखं वागणं भूमीच्या रक्तातच नाही. खरं सांगू का, अमोलीला नक्कीच भूमी माफ करेल आणि भूमी स्वतःहून बाळाची भेट घडवून देईल. पण तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि तुमचं हे वागणं मला पटतच नाही आहे.
मला तुमच्या या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. प्रत्येक वेळेला तुमचं हे वागणं चुकीचं आहे. तेव्हा लगेच पारितोष बोलतो, नको आकाश, उगाच नको त्या गोष्टीचा विचारसुद्धा करू नकोस. खरं सांगू का आकाश, अमोलीला जर का तू बाळापासून लांब ठेवशील तरच बरं आहे. आणि प्लीज अमोलीला तू बाळापासून लांबच ठेव. यापुढे मला या गोष्टीबाबतीत काही बोलायचं नाही. तेव्हा मात्र अमोली तिच्याकडे बघतच राहते आणि त्यावेळेला अमोली मोठ्याने बोलते, पुरे, आता मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. प्लीज जे काही झालं ना ते ते विसरून जा आणि लवकरात लवकर या गोष्टीबाबतीत निर्णय घ्या. तेव्हा मात्र अमोली खूपच चिडते आणि अमोलीला खूपच राग आलेला असतो. अमोली म्हणते, पारितोष, तू सुद्धा आकाश आणि भूमीच्याच बाजूने उभं राहिलास. पारितोष, अरे जरा विचार कर, खरंच मला तुझ्या वागण्याचा त्रास होतोय पारितोष. मुळात तू असं कसं काय वागू शकतोस तेच मला कळत नाही. त्यावेळेला पारितोष मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला कोणत्याच बाबतीत विचार करायचा नाही. मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत. त्याशिवाय मला शांतता मिळणार नाही. तुम्ही तुमच्या मुलीला घ्या आणि इथून निघून जा. आणि शेवटी भूमी आणि आकाश क्षितिजाला घेऊन जात असतात. त्यावेळेला अमोली म्हणते, भूमी प्लीज, भूमी प्लीज घेऊन जाऊ नकोस. लवकरात लवकर भूमी प्लीज माझा विचार कर आणि प्लीज प्लीज तू स्वतःहून विचार केलास तर बरं होईल. तेव्हा मात्र भूमी खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. भूमी मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर मलाच माफ कर आणि लवकरात लवकर स्वतःच्या मनाचा विचार कर आणि स्वतःला सावर. हेच सांगितलं होतंस ना तू मला, मग तसंच तू आता स्वतःला कर. तेव्हा मात्र अमोली भूमीकडे बघतच राहते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर भूमीने अमोलीच्या सणसणीत जाळ काढत योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.